ठाणेकरांच्या बाणेदारपणावर ठाणेकरांच्या प्रामाणिकपणावर ठाणेकरांच्या संवेदनशीलतेवर प्रश्नचिन्ह उभं राहिले तो डाग आपल्याला पुसून टाकायचा आहे ती रात्र कधी विसरू नका विसरू नका ती रात्र जेव्हा उद्धवजी ठाकरेंनी एका क्षणात राजीनामा दिला आणि मानानं सन्मानानं वर्षा बंगला सोडला सगळ्या महाराष्ट्राच्या डोळ्यात अश्रू होते तुम जेल में डालो हम दीवार फांद लिखेंगे तुम एफ आय आर लिखो हम है तयार लिखेंगे तुम अदालतों से चुटकुले लिखो हम दीवारों पे इंसाफ लिखेंगे अरे छत्रपती शिवरायांचा पराभव हवा म्हणून शतचंडी यज्ञ करणाऱ्या विचारधारेच्या वळचणीला तुम्ही जाता आणि आम्हाला हिंदुत्व शिकवता ज्यांनी तुकारामांची गाथा बुडवली तुकारामांना वैकुंठला पाठवलं त्यांच्या वळचणीला तुम्ही जाता आणि आम्हाला हिंदुत्व शिकवता ज्यांनी छत्रपती संभाजी महाराजांना बदनाम केलं त्यांचे पाय धरता तुम्ही आणि आम्हाला हिंदुत्व शिकवता महात्मा फुले सावित्रीबाई फुले यांच्यावर शेणाचा महाराज यांनी केला गोटे मारले त्यांच्यावर मारेकरी घातले त्यांचे पाय धरता तुम्ही आणि आम्हाला हिंदुत्व शिकवता राजर्षी शाहू महाराज एवढ्या लोभस व्यक्तिमत्वावर महिलांविषयी गैरसमज गैरवर्तणुकीचे आरोप केले त्यांना कोर्टात घेतलं तुम्ही त्या विचारधारेच्या पाठीशी तुम्ही जाताय आणि आम्हाला हिंदुत्व शिकवता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं ते संविधान तुम्ही नष्ट करू पाहताय बदलू पाहताय आम्हाला कसलं हिंदुत्व शिकवताय तुम्ही जगदगुरु संत तुकोबराया असल्या लोकांसाठीच म्हणून गेले होते नका दंत कथा येथे सांगो कोणी कोरडे ते मानी बोल कोण अनुभव येथे पाहिजे साचार न चलती चारा महा पुढे तुका म्हणे येथे पाहिजे जा जातीचे ये काम ठाणेकर मतदार बंधू भगिनी एक गोष्ट मनापासून लक्षात ठेवा तुमच्यावर खूप मोठी जबाबदारी आहे खूप मोठी जबाबदारी आहे तुम्ही निवडून दिलेल्या एका लोकप्रतिनिधीनं तुमच्याच पाठीत खंजीर खुपसलाय तुमच्याच नाही तमाम महाराष्ट्राच्या पाठीत खंजीर खुपसलाय तुम्हाला तो कलंक पुसून टाकायचा आहे तो डाग पुसून टाकायचा आहे ठाणेकरांच्या बाणेदारपणावर ठाणेकरांच्या प्रामाणिकपणावर ठाणेकरांच्या संवेदनशीलतेवर प्रश्नचिन्ह उभं राहिलंय तो डाग आपल्याला पुसून टाकायचा आहे जे विषारी साप हुकुमशाहीचे महाराष्ट्राने रोखून धरले होते ते विषारी साप ठाण पोखरून महाराष्ट्रात घुसलेत हा डाग आपल्याला पुसून तुम्ही प्रचंड संख्येनं घराबाहेर पडा राजन विचारेंच नाव बघा मशालीचं चिन्ह बघा आणि पटन दाबा तुमचं एक मत खूप मोठी क्रांती करू शकत तुमचं एक मत इतिहास घडवू शकतं ठाण्याची फार मोठी जबाबदारी आहे विसरू नका, रात्र। नका। ती रात्र विसरू नका जेव्हा एक गद्दार सुरतला पळून चालले होते सगळा महाराष्ट्रात थक्क होऊन टीव्ही बघत होता आवाज झाला होता महाराष्ट्र सगळा तिथून ते गुवाहाटीला गेले लपून बसले ती रात्र कधी विसरू नका विसरू नका ती रात्र जेव्हा उद्धवजी ठाकरेंनी एका क्षणात राजीनामा दिला आणि मानानं सन्मानानं वर्षा बंगला सोडला सगळ्या महाराष्ट्राच्या डोळ्यात अश्रू होते त्या आसवांना आपल्याला न्याय द्यायचा आहे की रात्र विसरू नका विसरू नका ते दिवस जेव्हा फक्त उद्धवजींना साथ देत आहेत म्हणून संजयजी राऊत यांना तुरुंगात टाकलं मागे अनिल देशमुखांनाही तुरुंगात टाकलं होतं खोट्या आरोपाखाली विसरू नका ही गोष्ट अजिबात विसरू नका खूप अन्याय झालाय खूप अत्याचार झालाय महागाई बेरोजगारी तर विसरूच नका मणिपूरला दोन भगिनींची विवस्त्र धिंड काढली ते तर विसरूच नका आपल्या मेडल मिळवलेला सात कुस्तीगीर महिलांना न्याय मिळाला नाही तेही विसरू नका काही विसरू नका त्यांना सांगा सब याद रखा जायगा कुछ याद रखा जायगा तुम्हारी लाठी और गोलियों से जो कत्ल हुए है उनकी यादों में दिलों को सब याद रखा जाएगा सब कुछ याद रखा जाएगा तुम रात लिखो हम चांद लिखेंगे तुम जेल में डालो हम दीवार फांद लिखेंगे तुम एफ लिखो हम है तैयार लिखेंगे तुम अदालतों तो से चुटकुले लिखो हम दीवारों पे इंसाफ लिखेंगे अंधे भी पढ़ ले इतना साफ लिखेंगे बहरे भी सुन ले इतनी जोर से बोलेंगे तुम जमी पे जुल्म लिखो हम आसमान पे इनकलाब लिखेंगे तुम काला कमल लिखो तुम काला कमल लिखो आग उबलती हुई मशाल लिखा जाएगा सब याद रखा जाएगा सब कुछ याद रखा जाएगा 20 तारखेला अपना निष्ठावान कर्तृत्ववान चारित्र्यवान राजनजी विचारे यांना भरभरून मतं द्या भरघोस मतांनी त्यांना निवडून आणा ही आपली जबाबदारी आहे हे आपलं कर्तव्य आहे हे विसरू नका जय शिवराय जय भीम जय हिंद जय महाराष्ट्र